सर्व स्वामी सेवेकरांना श्री Swami Samarth. तर तुमचं Priya Lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा करतात, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून का साजरा करतात याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आठ मार्च हा महिला दिवस वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या स्त्रियांसाठी तसेच त्यांनी स्वतःच्या लढ्यासाठी, स्वतःच्या हक्कासाठी जो लढा घेतला याच्यासाठी हा दिवस आपण साजरा करतो. भारतातील मुंबई शहरामध्ये एकोणीसशे त्रेचाळीस साली पहिला महिला दिवस म्हणून साजरा केला. युनोने एकोणीसशे पंच्याहत्तर साली आठ मार्च हा महिला महिला वर्ष म्हणून साजरे केले आणि आठ मार्च हे महिला दिन म्हणून साजरा करण्यात यावं अशी घोषणाही केली. महिलां महिलांविषयी आदर आभार व्यक्त करण्यासाठी आपण जागतिक महिला दिन आठ मार्च ह्या दिवशी साजरा करतो. या दिवशी जगभरामध्ये मोठ्या प्रमाणात महिला दिन साजरा केला जातो. तर महिलांसाठी मनोरंजकात्मक कार्यक्रम, नृत्य अशा विविध क्षेत्रामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रमसुद्धा महिला दिनादिवशी साजरे केले जातात. हिंदवी स्वराज्याची प्रेरणा जिजाऊंनी शिवरायांना दिली. स्वतःच्या पुत्राला पाठीला बांधून स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या राणी लक्ष्मीबाई आणि आपल्यावर होणारा अन्याय सहन करून सुद्धा स्त्रियांना शिक्षणाचे महत्त्व पटवून देणाऱ्या सावित्रीबाई या स्त्री शक्तीला मी वंदन करते. स्त्री ही काय असते? तर विधात्याची सर्वात सुंदर निर्मिती म्हणजे स्त्री असते. स्त्री ही कधीच स्वतःसाठी जगत नसते, तर ती जगत असते आपल्या परिवारासाठी. स्त्रीमध्ये सहनशक्ती जास्त असते, त्यामुळे ती प्रत्येक संकटामध्ये स्वतःलाही सावरते आणि आपल्या परिवारालाही सावरते. स्त्रीशिवाय संपूर्ण जग अपूर्ण आहे. स्त्रीमध्ये स्त्रीचं मन जरी हळवं असेल तरी ती प्रत्येक परिस्थितीमध्ये स्वतः खंबीरपणे उभी राहते, ती स्त्री असते. घड्याळाच्या काट्यावर रोज तिची कसरत सुरू असते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांची जबाबदारी तिच्यावरच असते. थोडीही न थकता ती संपूर्ण घर सांभाळते. एका यशस्वी पुरुषामागे एक स्त्री खंबीरपणे उभी असते. ती प्रत्येक संकटामध्ये पुरुषाची ढाल बनते. यांमुळेच याच्यामुळेच कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासारखे थोर पुरुष महान कार्य करू शकले आणि ती फक्त स्त्रीच असते. सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. त्यांना शिक्षणाची खूप आवड होती. त्यांनी लग्नानंतर आपले शिक्षण पूर्ण केले आणि स्त्रियांनासुद्धा शिक्षणाचे महत्त्व सांगितले. त्यामुळे आत्ताच्या क्षेत्रामध्ये स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने काम करताना दिसतात. शिक्षण घेतल्यानंतर स्त्रिया स्वावलंबी झाल्या, पण स्त्रियांनी जेव्हा प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करायला सुरुवात केली त्यावेळेला त्यांना घरातून काम करण्यासाठी बाहेर पडावे लागले.
पण स्त्रियांवरची जबाब स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने आज काम करतात. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या पुरुषांच्या पुढेही आहेत आणि पुरुषांच्या बरोबरीसुद्धा आहेत. पण त्यांना घरातून जेव्हा नोकरीसाठी बाहेर पडावे लागते तेव्हा त्यांना घरातील पूर्ण जबाबदारी सांभाळून आणि घरातली सगळी कामं करून बाहेर पडावे लागते. आणि नोकरी करून जॉबवरून आपण जेव्हा घरी येतो त्यावेळेला सुद्धा स्त्रियांना सर्व कामे करावीच लागतात. पण योग्य तो सन्मान आणि योग्य तो आदर स्त्रियांना कधीच मिळाला नाही. आत्तापर्यंत तरी मिळाला नाही, पुढे मिळेल का नाही मला माहीत नाही. पण अजूनसुद्धा प्रत्येक घरामध्ये स्त्रियांचा मान सन्मान होत नाही, त्यांना प्रत्येक गोष्टीवरून बोललं जातं. त्यामुळे क्षेत्रामध्ये जरी त्या काम करत असेल तिथंसुद्धा त्यांना योग्य तो मान सन्मान मिळत नाही. तर आपण आठ मार्च रोजी जागतिक महिला दिवस साजरा करतो आणि त्या दिवशी प्रत्येक महिलाला मान सन्मान मिळावा यासाठी सन्मान सोहळे करतो. तर ह्या गोष्टी त्या दिवशी न करता तुम्ही प्रत्येक दिवशी महिलांचा मान सन्मान करावा हेच तुम्हाला सांगायचं आहे ह्या व्हिडिओमधून. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्व स्त्रियांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Shri Swami Samarth.